कर्क राशीचा पती आणि मेष राशीची पत्नी. पती कर्क राशीचा सौम्य, प्रेमळ आणि लाघवी आणि पत्नी मेष राशीची म्हणजे आक्रमक, उत्साही, चपळ, काटक, पण फटकळपणे बोलणारी आणि बरीचशी रागीट. कर्क राशीच्या पतीची तब्येत जरा नरम गरम धाटणीची असते. दगदग, कष्ट, खडतर परिश्रम, जागरण त्याला सोसत नाही. पथ्य पाणी सांभाळून जरा बेतानेच तो काम करत असतो. पण मेष राशीची पत्नी मात्र काटक, चपळ, निरोगी, नैसर्गिकरित्या सशक्त असल्याने ती ओढाताण, कष्ट, दगदग सहन करू शकते. तिचा कामाचा उरकही असतो. मेष राशीच्या पत्नीला स्वच्छतेची, टापटिपीची आवड असते. कर्क राशीचा पती व्यवहारी, जरा जपून खर्च करणारा, चार पैसे शिल्लक ठेवणारा असतो. त्याला पैशाची विनाकारण उधळपट्टी केलेली आवडत नाही. आणि मेष राशीच्या पत्नीला प्रदर्शनाची, भरजरी साड्या, दागिने, महागड्या वस्तूंची आवड असते. ती या सर्व गोष्टींवर पैसे खर्च करत असते. कुणालाही काहीही देताना हात आखडता घेत नाही, सढळ हाताने मदत करत असते. त्यामुळे तिच्याजवळ बचत करण्याची प्रवृत्ती आढळत नाही. ही वस्तू आवडली, घेतली, पण तिचा दर्जा बघत नाही. आज आणलं, उद्या खराब झालं की फेकून दिलं, अशा बेफिकीर वृत्तीची ही असते. प्रेमातही कर्क राशीचा पती हळूवार स्पर्श, बोलणे, सहवास, हात घट्ट धरणे अशा प्रकारचा नाजूक शृंगार करत असतो. आणि मेष राशीची पत्नी मात्र खुल्लम खुल्ला प्यार करेंगे हम दोनो अशा बेधडक पद्धतीने प्रेमाचा आविष्कार करत असते. एखादा परफ्यूम वगैरे आवडला तर किमतीची पर्वा न करता पतीसाठी घेऊन येते. कर्क राशीचा पती हळूवार, संवेदनशील, नाजूक प्रणयाचा आग्रह धरणारा असला तरी मेष राशीच्या उत्साही, आक्रमक, पुरुषी प्रणयावर खुश असतो. परस्पर विरोधी गोष्टी एकमेकांना आकर्षित करतात, त्याप्रमाणे ही जोडी परस्पर विरोधी असूनही यांचे एकमेकांवर प्रेम असते. कारण मेष राशीची जोडीदार रागीट, उतावळी असली तरी तिच्यामध्ये एक प्रकारचा भाबडेपणा, प्रामाणिकपणा, निष्कपट वृत्ती असते. आणि कर्क राशीचा पतीही हीच निष्ठा बघून तिच्यावर मनोमन प्रेम करत असतो. कर्क राशीचा स्वामी चंद्र आणि मेष राशीचा स्वामी मंगळ यांची निसर्गतः मैत्री असते. त्यामुळे आणि तसेच या राशी एकमेकांना चौथ्या, दहाव्या म्हणजे चतुर्थ दशम होतात, म्हणून ही जोडी एक आदर्श जोडी ठरते.